नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांदा लसूण विरहित पितृपक्षात पितरांना नैवेद्यासाठी विशेष करून बनवल्या जाणाऱ्या सहा महत्त्वाच्या भाज्या आणि सोबतच कढीसुद्धा तयार करून दाखवणार आहे. सर्व सहा प्रकारच्या भाज्यांसोबतच कढी बनवण्यासाठी सुद्धा मी एकच खास असं खमंग वाटण तयार करणार आहे. त्याच्याने कढीसोबतच तुमच्या सर्व प्रकारच्या भाज्या अगदी झटपट आणि चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी बनवून तयार होतील. शक्यतो बऱ्याचदा नवविवाहित तरुणी श्राद्धाच्या ह्या थाळीचे सगळे पदार्थ बनवायला घाबरतात किंवा मग गोंधळून जातात, कारण पितृपक्षाच्या नैवेद्याच्या पदार्थांमध्ये खूप सारे पदार्थ बनवायचे असतात आणि एवढे सगळे पदार्थ बनवायला वेळही फारच लागतो. पण असं एकच खास असं खमंग वाटण तयार करून तुमच्या सर्व भाज्या आणि कढीसुद्धा अगदी पटकन आणि चविष्ट बनवून तयार होतील. पितृपक्षाच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे पदार्थ बनवायचे असतात त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे आणि सोबतच पूर्वजांपर्यंत नैवेद्य पोचवण्याची एक खास पारंपरिक पद्धत आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही माझा तो व्हिडिओ ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर श्राद्धाच्या नैवेद्यासाठी कोणकोणत्या सहा महत्त्वाच्या भाज्या वापरल्या जातात आणि भाज्या अगदी कमी वेळेत पटकन बनवून तयार व्हाव्या त्यासाठी कशी पूर्वतयारी करायची आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी ह्या पाव किलो गवारीच्या शेंगा पाण्याने स्वच्छ धुवून आणि अशा निवडून घेतल्या आहे. यानंतर ही पाव किलो भेंडी सुद्धा मी पाण्याने स्वच्छ धुवून आणि सुक्या कपड्याने चांगली पुसून कोरडी करून अशी बारीक चिरून घेतली आहे. हा दोनशे ग्राम लाल भोपळा म्हणजेच डांगराच्या मी अशा फोडी चिरून घेतल्या आहे. ह्याच्या पाठीचा भाग मी काढलेला नाहीये. डांगर जर कोवळं असेल तर ह्याच्या पाठीचा भाग काढायची काहीच गरज नाहीये. कोवळ्या डांगराची पाठ अगदी पटकन शिजून सॉफ्ट होते आणि ही खाण्यासाठी सुद्धा फारच पौष्टिक असते. यानंतर इथे मी ही मेथीची भाजी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवर हिच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतली आहे. यासोबतच ह्या मी दोन उकडलेल्या बटाट्याच्या फोडी अशा चिरून घेतल्या आहे आणि इथे मी ह्या दोन कारल्याच्या स्लाइस अशा पातळ चिरून घेतल्या आहे. ह्यांच्या मी सुरीने अशा पद्धतीने पातळ स्लाइस कट करून घेतल्या आहे आणि ह्यांच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून ह्यांना मी असं हे हळद मीठ कोट करून दहा मिनिट हळद मिठात मुरवत ठेवलं होतं. याच्याने ह्या स्लाइस नरम होऊन अगदी पटकन शिजल्या जातात आणि चवीला सुद्धा अजिबात कडू नाही लागत.
तर हे पहा, ह्या कारल्याच्या स्लाइस हळद मिठामध्ये मुरून मस्त अशा लवचिक झाल्या. यांचा कडकपणा पूर्णपणे नाहीसा झालाय. यानंतर इथे मी हे अर्धा लिटर ताक घेतलंय. ह्या अर्धा लिटर ताकामध्ये मी एक चमचा बेसन घालून ह्याला मी रवीने चांगलं फेस येईपर्यंत घुसळून घेतलंय. तर अशा पद्धतीने ही पूर्वतयारी करून ठेवली तर श्राद्धाच्या ह्या सर्व भाज्या आणि कढी अगदी पटकन बनवायला फारच सोपं जातं. तर आता सर्व भाज्यांचं व कढीचं वाटण एकत्रच बनवण्यासाठी इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे सहा चमचे भाजलेले अख्खे धने घालून घेऊया. यासोबतच दोन चमचे भाजलेलं जिरं घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये अगोदर हलकसं जाडसर दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. हे सुके जिन्नस आपण असे अगोदरच मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, कारण ह्यानंतर आपण जे ह्याच्यामध्ये काही जिन्नस घालणार आहोत त्याच्याने हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक नाही होणार. दुसरं म्हणजे धने आणि जिरं तव्यावर हलकसं भाजूनच घ्यायचंय, कारण भाजलेल्या धन्या जिऱ्याचा सुगंध आणि चव आपल्या सर्व पदार्थांमध्ये फारच छान लागते. आता ह्याच्यामध्ये मी हे एक वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. यासोबतच चवीप्रमाणे दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर आणि छोटा अर्धा चमचा हिंग घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये पाणी न घालताच बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अतिशय सुंदर आणि खमंग असं आपलं हे वाटण ह्या ठिकाणी तयार झालंय. हे पहा, ह्याला आपण मिक्सरमध्ये असं हलकसं जाडसर दळून घेतलंय. ह्याच्याने आपले सर्व पदार्थ चवीला फारच टेस्टी बनून तयार होतील. या मिक्सरच्या भांड्यातलं हे वाटण मी सुक्या भाज्यांसाठी बाजूला काढून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी हे फक्त दोन चमचे वाटण शिल्लक ठेवलंय. आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे अगदी थोडंसं पाणी घालून ह्याला मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. हे मिक्सरला तयार केलेलं वाटण आपण कढीसाठी वापरणार आहोत. फारच टेस्टी बनून तयार होते ह्या वाटणाची कढी. तर अशी ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे आणि लगेचच सर्व पदार्थ बनवायला घ्यायचे आहे. तर सर्वात अगोदर मी मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी तयार केलेल्या वाटणातलं एक चमचा वाटण घालून घेणार आहे. याला तेलामध्ये लो फ्लेमवर एक मिनिटभर छानपैकी परतून घ्यायचंय. वाटणाचा परतून मस्त असा खमंग सुगंध यायला लागला की ह्याच्यामध्ये मेथीची भाजी घालायची आहे. मीडियम फ्लेमवर मेथीची भाजी अशी खालवर करून चांगली परतून घ्यायची आहे. भाजी एकदा अशी तेलामध्ये वाटणासोबत परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि मीठ ह्या भाजीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यानंतर कढाईवर घट्ट झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत.
हिला अधूनमधून झाकण काढून खालवर करून हलवून घ्यायचंय, म्हणजे आपली ही सगळी भाजी एकसारखी शिजून निघेल. तर हे पहा, इथे आपली ही मेथीची भाजी ह्या ठिकाणी फारच छान अशी हिरवीगार आणि टेस्टी बनून तयार झाली आहे. तयार केलेल्या खमंग वाटणामुळे ह्या भाजीचा सुगंध तर इथे फारच छान दरवळलाय. मेथीची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी फक्त तीन ते चार मिनिटातच ही भाजी मस्तपैकी शिजल्या जाते. शक्यतो भाज्यांमध्ये प्रथम मेथीची भाजीच बनवायला घ्यायची आहे, कारण मेथीच्या पालेभाजीला नैवेद्याच्या पदार्थांमध्ये एक विशेष महत्त्व असतं. यानंतर आता मी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. या तेलामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये मस्तपैकी तडतडली की ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेणार आहे. कढीपत्ता, जिरं, हिंग आणि कोथिंबीर आपण वाटणामध्ये घातलंच आहे. बस ही भेंडी तेलामध्ये फुल फ्लेमवर दोन मिनिट चांगली अशी खालवर करून परतून घ्यायची आहे. ह्याच्याने या भेंडीची कच्ची स्मेल आणि चिकटपणा पूर्णपणे नष्ट होईल आणि हिचा रंग सुद्धा तेलामध्ये परतून मस्त असा हिरवागार खुलून येईल. तयार केलेलं वाटण आपण तेलामध्ये परतून नाही घेतलंय, कारण अगोदरच वाटण तेलामध्ये परतून त्याच्यासोबत भाजी शिजवली तर भाजी शिजेपर्यंत वाटण भांड्याला लागून करपण्याची शक्यता असते. त्याच्याने आपल्या भाज्यांची चव बिघडून भाज्या देखील वाटणामध्ये व्यवस्थित शिजल्या नाही जात. तर वाटण असं या फळभाज्या तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्यानंतरच ह्यांच्या असं वरतून घालायचं आहे. गरजेप्रमाणे दोन चमचे वाटण घालून घेतल्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालायचे. यानंतर या भाजीवर घट्ट झाकण ठेवून हिला मीडियम फ्लेमवर अगोदर साधारण सत्तर टक्के शिजून घ्यायचंय. भेंड्या अशा अगोदर सत्तर टक्के शिजून घेतल्यानंतरच वाटण आणि मीठ असं या भेंड्यांमध्ये मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्याने एकतर वाटण कढाईला लागून करपणार नाही आणि त्याच्याने भाजीसुद्धा दिसायला आणि चवीला परफेक्ट बनून तयार होईल. बस हिला अधूनमधून झाकण काढून हलवून खालवर करून घ्यायचंय, म्हणजे आपली ही भाजी अगदी एकसारखी शिजल्या जाईल. तर हे पहा, इथे आपली ही भेंडीची भाजी ह्या ठिकाणी फारच मस्त अशी हिरवीगार, खमंग आणि टेस्टी बनून तयार झाली आहे. फ्रेंड्स, भाज्या शिजवताना काही छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणं फारच गरजेचं असतं. त्याच्याने भाज्या दिसण्यासोबतच चवीला सुद्धा फारच परफेक्ट बनून तयार होतात आणि भाज्यांची चव आणि रंग दोन्ही छानपैकी टिकून राहतात. यानंतर आता मी लाल भोपळ्याची म्हणजेच डांगराची भाजी तयार करणार आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे तेल घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून मिक्स करून घ्यायची आहे.
यानंतर लाल भोपळ्याच्या फोडी ह्याच्यामध्ये परतायला घालायच्या आहे. फुल फ्लेमवर ह्यांना दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचंय, म्हणजे ह्यांची कच्ची स्मेल नाहीशी होईल आणि तेलामध्ये परतून घेतल्याने ह्या डांगराच्या फोडी चवीला सुद्धा फारच टेस्टी लागतील. बस तर आता गरजेप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तयार केलेलं वाटण घालून घेऊया आणि ह्यासोबतच चवीप्रमाणे पाव चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. फ्रेंड्स, वाटणाचं आणि मिठाचं प्रमाण हे सर्व भाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ही डांगराची भाजी आपण लो फ्लेमवर पन्नास ते साठ टक्के शिजवून घेणार आहोत. यानंतर झाकण उघडून मीठ आणि वाटण ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि पुन्हा ह्या भाजीवर झाकण ठेवायचंय. बस हिला अधूनमधून झाकण उघडून खालवर करून घ्यायचंय, म्हणजे ह्या डांगराच्या सगळ्या फोडी एकसारख्या शिजल्या जातील. तर हे पहा, इथे आपली ही लाल भोपळ्याची म्हणजेच डांगराची भाजी सुद्धा ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झाली आहे. या डांगराच्या पाठीचा भाग सुद्धा हे डांगर कोवळं असल्याने छान शिजून निघालाय. तयार केलेल्या वाटणामुळे आपली ही भाजी सुद्धा चवीला फारच म्हणजे फारच खमंग आणि परफेक्ट अशी टेस्टी बनून तयार झाली आहे. यानंतर आता मी उकडलेल्या बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये मस्त अशी तडतडली की ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर उकडलेल्या बटाट्याच्या फोडी ह्या तेलामध्ये परतायला घालायच्या आहे. लो फ्लेमवर ह्यांना तेलामध्ये एक मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. बस तर आता गरजेप्रमाणे एक ते दीड चमचा तयार केलेलं वाटण आणि चवीनुसार पाव चमचा मीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपला हा बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, तेव्हा वाटण आणि मीठ आपण ह्या उकडलेल्या बटाट्याच्या फोडींसोबत लगेचच मिक्स करून घेऊया. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ह्याला अगदी फक्त तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचंय. बस मध्ये एकदा हिला हलवून घ्यायचंय, म्हणजे ह्याच्यातलं वाटण आणि मीठ ह्या बटाट्याच्या फोडींमध्ये एकसारखं मिक्स होईल आणि त्यांची चवसुद्धा ह्या बटाट्याच्या सगळ्या फोडींना एकसारखी लागेल. तर हे पहा, इथे आपली ही उकडलेल्या बटाट्याची भाजी सुद्धा ह्या ठिकाणी फारच मस्त अशी खमंग आणि टेस्टी बनून तयार झाली आहे. खरोखर फ्रेंड्स, आपण जे वाटण ह्या सगळ्या भाज्यांसाठी तयार करून घेतलंय त्याच्यामुळे आपल्या ह्या सगळ्या भाज्या चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी बनून तयार होणार आहे. यानंतर आता गवारीच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर आता ह्या गवारीच्या शेंगा ह्याच्यामध्ये परतायला घालायच्या आहे.
फुल फ्लेमवर ह्या शेंगा तेलामध्ये दोन मिनिट छानपैकी परतून घ्यायच्या आहे. ह्याच्याने ह्या शेंगांची कच्ची स्मेल पूर्णपणे नष्ट होईल आणि ह्यांचा हिरवा रंग सुद्धा तेलामध्ये परतून छानपैकी खुलून येईल. माझ्या मते कुठल्याही भाजीचा रंग तसाच टिकून ठेवून भाजी बनवली तर ती भाजी दिसण्यासोबतच चवीला सुद्धा फारच परफेक्ट आणि टेस्टी बनवून तयार होते. त्यासाठी भाज्या बनवताना छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणं फारच गरजेचं असतं. बस तर आता गरजेप्रमाणे दोन चमचे तयार केलेलं वाटण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता ह्यासोबतच चवीप्रमाणे पाव चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. गवारीच्या शेंगा शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. नुसत्या वाफेवर ह्या शेंगा शिजत नाही, तर ह्या शेंगांमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्यांच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्यांना अगदी लो फ्लेमवर सत्तर टक्के शिजून घ्यायचंय. शेंगा सत्तर टक्के शिजल्यानंतर वाटण आणि मीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. या शेंगा शिजवण्यासाठी तुम्हाला जसजशी पाण्याची आवश्यकता पडेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही गवारीच्या शेंगांची भाजी सुद्धा अगदी छानपैकी शिजून झाली आहे. शेंगा तेलात परतून घेतल्याने यांचा हिरवा रंग अजिबात फिका पडलेला नाहीये. आपली ही गवारीच्या शेंगांची भाजी मस्त अशी हिरवीगार, खमंग आणि परफेक्ट अशी टेस्टी बनून तयार झाली आहे. तर आता कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडू द्यायची आहे. ह्यानंतर पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बस तर आता हळद मिठात मुरवलेल्या सगळ्या कारल्याच्या स्लाइस आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्यांना फुल फ्लेमवर तेलामध्ये दोन मिनिट चांगलं असं एकसारखं खालवर करत परतून घ्यायचंय. असं केल्याने यांची कच्ची स्मेल तर नष्ट होईलच, सोबतच ह्यांचा कडवटपणा सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. बस तर आता शिल्लक राहिलेलं सगळं एक ते दीड चमचा तयार केलेलं वाटण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. जे प्रमाण घेऊन आपण सगळ्या भाज्यांसाठी वाटण तयार केलं होतं ते सगळ्या भाज्यांना अगदी परफेक्ट पुरवठी पडलंय. तर आता चवीनुसार मी ह्याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चिमूट मीठ घालणार आहे, कारण ह्या कारल्याच्या स्लाइस आपण ऑलरेडी हळद मिठामध्ये मुरून घेतल्या आहे. तेव्हा मीठ घालताना तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं बेतानेच घालायचंय. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्यांना आपण अगोदर लो फ्लेमवर सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घेऊया. या कारल्याच्या स्लाइस हळद मिठामध्ये मुरून नरम झाल्या आहे, त्यामुळे ह्यांना शिजायला सुद्धा जास्त वेळ नाही लागणार. वाटण आणि मीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचंय आणि ह्या कारल्याच्या स्लाइस लो फ्लेमवर अधूनमधून झाकण काढून खालवर करून पूर्णपणे शिजून घ्यायचे आहे.
तर हे पहा, इथे आपली ही कारल्याची भाजी सुद्धा या ठिकाणी फारच मस्त बनून तयार झाली आहे. कोण म्हणतं कारल्याची भाजी खाण्यासाठी चवीला कडू लागते, अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवून तर बघा. बघा ह्या भाजीच्या नावाने नाकं मुरडणारे सुद्धा ही भाजी बघा कसे अगदी आवडीने मागून मागून खातील. ही अशा पद्धतीने तयार केलेली कारल्याची भाजी चवीला अजिबात कडू नाही लागत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. फारच खमंग आणि चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी बनून तयार झाली आपली ही कारल्याची भाजी ह्या ठिकाणी. तर आता कढी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी या कढाईमध्ये गरजेप्रमाणे तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये मस्त अशी तडतडली की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरला पाणी घालून तयार केलेलं वाटण ह्या तेलामध्ये परतायला घालायचं आहे. वाटण तेलामध्ये लो फ्लेमवर दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. ह्याच्याने वाटणाचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही आपल्या कढीमध्ये छान उतरेल. फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल कढीमध्ये हे शेंगदाणे घातलेलं वाटण कसं लागेल, पण विश्वास ठेवा ह्याची कढी चवीला खरोखर फारच म्हणजे फारच टेस्टी बनून तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच. बस तर आता बेसन घुसळलेलं ताक ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि सोबतच गरजेप्रमाणे पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही कढी तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालून ह्या कढीला फुल फ्लेमवर एकदा एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर लो फ्लेमवर कढी तीन ते चार मिनिट उकळून घ्यायची आहे. म्हणजे ह्या कढीमध्ये घातलेलं बेसन छान शिजून निघेल आणि कढीमध्ये सर्व घटकांचा फ्लेवर सुद्धा छान असा एकसारखा उतरेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही अतिशय टेस्टी अशी चटपटीत चवीची कढी ह्या ठिकाणी फारच म्हणजे फारच लाजवाब बनून तयार झाली आहे. तुम्हाला ही कढी हलकीशी गोड खायला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार थोडीशी साखर सुद्धा घालू शकता. तर इथे आपल्या ह्या कांदा लसूण विरहित पितृपक्षाच्या श्राद्धाच्या थाळीतल्या सगळ्या सहा भाज्या आणि कढी अगदी फक्त अर्ध्या तासातच बनवून तयार झाल्या आहे. सांगितल्याप्रमाणे सगळी पूर्वतयारी झालेली असली की ह्यांना बनवायला सुद्धा जास्त वेळ नाही लागत. मिक्सरला तयार केलेल्या एकाच वाटणामुळे आपल्या ह्या सगळ्या सहा भाज्या आणि कढी फारच म्हणजे फारच खमंग आणि परफेक्ट अशा टेस्टी बनवून तयार झाल्या आहे.
बऱ्याचशा नवविवाहित तरुणी असतात त्या हा पितृपक्षाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करायला घाबरतात, कारण या श्राद्धाच्या थाळीमध्ये खूप सारे पदार्थ बनवायचे असतात. त्यांना भीती असते की एवढे सगळे पदार्थ कमी वेळेत कसे तयार करायचे. तर आज मी तुम्हाला जे सुक्या भाज्या आणि कढीसाठी एकच वाटण तयार करून सगळ्या भाज्या आणि कढी तयार करून दाखवली आहे, त्याच्याने तुमचं अर्ध अधिक काम सोपं होईल. राहिला इतर पदार्थांचा प्रश्न आणि पूर्वजांपर्यंत नैवेद्य पोचवण्याची पारंपरिक पद्धत, तर ते पितृपक्षाचे श्राद्धाचे नैवेद्याचे सगळे पदार्थ आणि नैवेद्य पूर्वजांपर्यंत पोचवण्याची पारंपरिक पद्धत मी माझ्या ह्या चॅनलवर शेअर केलेलीच आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता गोंधळून किंवा मग घाबरून जायची गरज नाहीये. बिनधास्त अशा पद्धतीने एकाच वाटणात ह्या अशा सगळ्या सुक्या भाज्या आणि कढी तुम्ही श्राद्धाच्या नैवेद्याच्या थाळीसाठी अगदी झटपट आणि चविष्ट तयार करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे एकच असं खमंग वाटण तयार करून श्राद्धाच्या कांदा लसूण विरहित सगळ्या सुक्या भाज्या आणि कढी नक्की तयार करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.